ह्या ज्या साड्या आहेत त्या हरतालिकेसाठी आहेत खास असं सांगितलंय मला. झाली सगळी आणि मी तुम्हाला साड्यांचा पसारा दाखवते. हे सगळे मी शिवत जमेल की मला व्हिडिओ कॉल करून घ्यावं लागेल ते सांगा. ते साडी बघता क्षणी आवडेल, ह्यापेक्षा फ्रेश कलर आहे वाढत आहे दोन्हीही. आणि दोन्हीचे पदर पहा. म्हणत असे रोजचे चार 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 साड्या. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नऊवारी ही साधी सिंपल साडी जी म्हणजे दीड हजाराच्या जवळपास बसते ही साडी घेऊन विथ शिलाई, आणि त्याच्यासाठी अस्तर ही दुसरी एक आहे. आणि इकडं पूजा सगळी आणि मी तुम्हाला साड्यांचा पसारा दाखवते. हे सगळे मी शिवत जसे जमत आहेत तसं थोडंसं कामाचं म्हणजे लोड आहे, नाही म्हणलं तरी बऱ्यापैकी आहे, नाही म्हणलं तरी विचारच करू शकत नाही. इकडे ही साडी आहे, ऑलरेडी मी दाखवले बहुतेक, ती शिवून झालेले. आणि ही माझी डायरी ज्यात सगळं नोट करते. ही साडी आले, ह्याला फॉल, हे ते काय काय चाललं आहे. आणि हे इकडं आमचा हा पसारा बघा, हे सगळे हुक लावायचे आहेत, मी घडी करून ठेवलेत. आता मावशी कधी येतील तेव्हा हे करतील. हे मापासाठी आले, तिकडे एक नऊवारी शिवून झाले. ह्या सगळ्या नऊवाऱ्याच आहेत. आणि हे ह्याचं पायजामा आणला आहे, पायजाम्याचा कपडा आणला आहे, कुणाचं पार्सल आलं आहे, मला सुचत नाही आहे नेमकं काय आहे. मला ह्या साड्या दाखवायच्या आहेत, थोड्याशा वेगळ्या आहेत. ही साडी फॉल बिडिंगसाठी आणि ब्लाऊजसाठी आले. ह्या थोड्याशा वेगळ्या आहेत. पेशवाईमध्ये ओरिजिनल जी पेशवाई असते ना त्याच पॅटर्नमध्ये, पण ह्याच्या किमती बऱ्यापैकी कमी आहेत. ओपन करून दाखवते मी तुम्हाला ह्या साड्यानंतर. आत्ता हे असंच दाखवते कारण ती साडी मला पूर्ण शिवून घ्यायची आहे, पण ती मला वाटतं लवकर द्यायची, हीही लवकर द्यायची. म्हणजे आज आलेत आणि उद्याचा दिवस आहे, उद्या दिवसभर शिवायचं आणि संध्याकाळी द्यायचं, असा माझा गणपती चालला आहे. गणपतीरायाचा खूप आशीर्वाद आहे. गणपतीराय बोलतो की तुला कामं नव्हते ना मध्ये, घे आता घे, म्हणजे तुला वेळच मिळणार नाही, माझ्या दर्शनापर्यंत तुला काम करायचं, असं त्याचं चाललं आहे. आणि ते चांगलंच आहे, कारण मी मी जे काम करते माझ्यासोबत बऱ्याच जणी करतात, त्यांना मदत होते. ह्या ज्या साड्या आहेत त्या हरतालिकेसाठी आहेत खास असं सांगितलं आहे मला. सुंदर साड्या. चालेल, चला आपण आता साड्या बघून घेऊया आणि त्यात काय काय क्वालिटी आहे, कसं कॉ कलर कॉम्बिनेशन आहे तेही पाहायचेत. आणि खूप सुंदर अशा साड्या दिसत आहेत आणि खूप महागातल्या वाटत आहेत पाहिल्यानंतर, पण कमी किमतीतल्या आहेत. तर ही साडी मी ओपन केले, परत व्यवस्थित दाखवते. आत्ता मला कटिंग करायचं आहे म्हणून हे केले. ही साडी बघा इतकी सुंदर दिसते. पेशवाई ओरिजिनल जी पेशवाई असते त्यात सेकंड म्हणजे सेमी पेशवाईमध्ये पण सेमीमध्ये खूप साड्या असतात, म्हणजे ओरिजिनल पेशवाई अगर दहा हजाराची असेल तर सेमीमध्ये दोन हजारापासून असतात. ह्या साडीची क्वालिटी खूप छान आहे, असं दिसत नाही आहे, मी दाखवते तुम्हाला. ही आणि ती दोन्ही अशा जोडी साड्या आहेत. तर एक दोघी सकाळी आल्यावर विचारत होत्या कलर कॉम्बिनेशन काय सुंदर आहे, ओरिजिनलच वाटते. तर आत्ता मार्केटमध्ये तुम्हाला हव्या तशा ह्या साड्या भेटतात, म्हणजे हव्या त्या किमतीमध्ये, म्हणजे मध्ये. तर ही मला शिवायला आलेली आहे. कधी द्यायचं आहे? चार तारखेला शाही मस्तानी. चालेल, साड्या बघूया आपण. मी शूटिंग करायला घेतलं आणि फोन आला, कारण हिचे मुलांचे आणि मिस्टरांचे मापं घ्यायचे आहेत. हॅलो हॅलो,
हॅलो.
हां बोल ना.
हा, तुम तेच माझं जरा लहान मुलाची तब्येत जरा कुरकुर चालू होती म्हणून म्हणलं जरा निवांत त्याला झोप.
ओके ओके, मग क कधी कर करतेस? पाच वाजता ते करतेस की रात्री करतेस? उद्या शिवणार आहे मी.
नाही, आता मी फ्री फ्रीच आहे मी आता. सांगा ना काय द्यायचं तुम्हाला मेजरमेंटमध्ये काय देऊ?
ते आहेत का? व्हिडिओ कॉल केल्यावर दिसतील मला दोघं?
नाही नाही, ती दो बारका झोपलेला आहे, मोठा गेला स्कूलला आणि मिस्टर तर काय अजून आलेलेच नाही इकडे.
ओ नाही नाही, त्यांचं तू शर्टाचा नंबर दे, मुलाचं उंची किती पाहिजे ते घे. तुला मिळेल की मला व्हिडिओ कॉल करून घ्यावं लागेल ते सांगा दे.
कॉल करा मग संध्याकाळी सहा वाजता येतो तो स्कूलमधून, त्यावेळी मग व्हिडिओ कॉल करते मी.
ओ मिस हां म्हणजे हां उंची किती पाहिजे हे ते सहा वाजता नाही जमलं तर मी जेवल्यानंतर करते नक्की, पण आज जागी राहा, कारण काल मी केलं तू बहुतेक झोपली होतीस.
म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट केवढी उंची पाहिजे ते तुम्ही.
आवाज जातोय. हॅलो, हां काल मी केला होता फोन, पण बहुतेक तू झोपलेली लवकर.
हा हा, त्यावेळी संध्याकाळी झोपलेले.
हां तर मी हां
मी तो वाजता सात आठच्या दरम्यान वगैरे मग तुम बघा मी मेसेज करते तुम्हाला फोन करू का म्हणून.
तेव्हा करते किंवा जे किंवा जेवण झाल्यावर करते, ते बरं पडेल.
फ्री असेल तर. चालेल चालेल, हा.
ठीक आहे, पण आज काही हां काही करून आज हे करायचंय तुला.
चालेल, मग तुमची उंची बघा किती घ्यायची.
व्हिडिओ कॉलिंगवरती साडी बघायचं तेव्हा दाखवू का? चालेल ना ब्लाऊज आणि साडी?
चालेल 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 चालेल, मी मिस्टरांच्या शर्टचा नंबर तुम्हाला पाठवते आता.
ठीक आहे चालेल, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे चालेल.
हां हां.
हे असं काम चालू आहे माझं. चालेल, आता पटपट पटपट साड्या दाखवून घेते मी तुम्हाला. म्हणजे घाई आहे गणपतीची सगळ्यांनाच, पण त्याच्यामध्येच व्हरायटी वेगवेगळे वेगवेगळे दिसतात, ते तुम्ही पाहू शकता. शाही मस्तानी शि शाही मस्तानी शिवायचे तर साडीचं मी हे तुम्हाला दाखवते. वेगळं पदर आहे, हे पॅटर्नच पूर्ण वेगळं वाटायला लागलं मला. आणि इथून ह्या बघा बुट्ट्या साड्यांच्या, कलर खूप छान आहे, वांगी कलर, वाईन कलर जो बोलतो आपण. आणि बॉर्डर आहे ते गोल्ड येल्लो शेड येतो थोडासा, आणि मेहंदी मेहंदी येल्लो शेड दोन्ही मिक्स येतो धूपछावमध्ये. तर अशी ही साडी आहे, कॉम्बिनेशन खूप छान आहे. तुम्ही मार्केटमध्ये जेव्हा जेव्हा नव्या सा नवीन साड्या येतात तेव्हा चेक करा, तुम्हाला हवे असतील तर तशा कलरचे हे करा आणि स्क्रीनशॉट काढत जा. तुम्हाला अगर कोणा दुकानदारांकडून घ्यायचं असेल तर तुम्ही तिथं सांगितलं की त्या साड्या आरामात आणून देतात. तर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
अंदाजे मला वाटतं हे पाच हजाराच्या आसपासची साडी असेल, कारण हे मी रेट विचारलेलं नाही आणि आत्ता त्यांच्याकडे ह्या साड्या अवेलेबल आहेत का नाही तेही माहिती नाही आहे मला, कारण मला वेळच नाही आहे. दोघी तिघी येऊन विचारल्या, मी म्हणजे थोडंसं हे आहे, एक दोन दिवस जाऊ दे, मी तुम्हाला रेट सांगते सांगितलं आहे आणि मी त्यांना शक्यतो संध्याकाळी कॉल करते. काय सुंदर अप्रतिम साडी दिसते यार, कलर खूप फ्रेश वाटतो आणि ह्याची डिझाईन जी आहे तुम्ही पाहू शकता. मोर, ओके हां, मोर पिसारा सगळंच आहे. हे बघा जवळून बघा आणि साडीचं सूतसुद्धा तुमच्या लक्षात येईल. आणि बुट्ट्या आहेत. तर ही एक झाली, आता मला शिवायचीच आहे म्हणून मी हे काढून ठेवायला लागले. आणि जी दुसरी जी दाखवली होती ह्या तिन्ही साड्या मी प दीड हजाराच्या आतल्याचा व्हिडिओ वेगळा करणार आहे, त्या दिसेल. हे शिवून झाले. आणि अजून एक आहे त्यांनी दिलेल्या साड्यांपैकी, पण ही साडी मला वाटतं ऑलरेडी मी दाखवलेली ही साडी, कारण शिवायला आली होती, बनारसी पॅटर्न. आणि हा बघा का कलर दिसतोय हा, खूप सुंदर आहे. ह्याला बॉर्डर जो आहे तो असा चिंतामणीमध्ये आहे आणि ह्याच्यावरच्या वेल आहे ह्याच्यावरती. आई शपथ काय साडी आहे, बघता क्षणी सगळ्या साड्या आवडतात, बायकांना साड्या आवडत नाहीत असं कधीच होणार नाही. हे बघा, ही बॉर्डर, बॉर्डरमध्ये पिंक शेड आहे आणि कुठंच पिंक नाही आहे आणि वेल आहे वेगळ्या ह्याची. आणि ही साडी खूप सुंदर दिसते खरं, साडी बघता क्षणी आवडेल. ह्यापेक्षा फ्रेश कलर आहे आणि त्याचे व्हिडिओपेक्षा पण हा हा ॲक्च्युली खूप सुंदर दिसतो. हे बघा ह्याचा पदर दाखवते, हा पदर इतकं कॉम्बिनेशन भारी वाटतंय ना ह्या साडीचं, खरंच सांगते खूप भारी वाटतंय. शिवल्यानंतर दाखवणारच आहे, कितीही घाई होऊ दे, मी ह्यावेळेस ठरवलंय ज्या वेगळ्या येतील शाही मस्तानीचं चार तारखेला द्यायचं आहे आणि शूटिंग घेते मी तीन तारखेला. व्हिडिओ येईल कधी तेही लक्षात नाही, कारण बहुतेक तर मी डेटच्या आधीच म्हणजे त्यानुसारच टाकण्याचा प्रयत्न करते, पण दिवसाला पाच पाच सहा सहा असं सेट यायला लागले तर दोन ते दोन चार साड्या दाखवते किंवा रुटीन दाखवते, त्यामध्ये व्हिडिओ थोडेसे मागे पुढे होऊ शकतात. तर साडी बघा मस्त वाटते, हे धूपछाव कलर आहे, मेहंदी आणि येलो शेड आहे याच्यामध्ये. असं पाहिलं की मेहंदी, त्यात फक्त पर्पल वाटतोय. आणि ह्याच्यात आता दोन्ही साड्या मी अशा तुम्हाला मी स्वतः हे करून दाखवते. साड्या विकायचा बिझनेस केलं पाहिजे, मला वाटतं माझं चालेल, कारण मला आता एवढी साड्या सवय झाल्या ना साड्या दाखवायची, आणि तुमच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी शिकले. हे बघा काय सुंदर दिसत आहेत, मस्त दिसत आहेत, खूप सुंदर वाटत आहेत दोन्हीही. आणि दोन्हीचे पदर पहा. तर अशा प्रकारच्या ह्या साड्या आहेत. आता तिसरी दाखवते. मध्येच तुम्ही पाहिला फोन आला आणि मी तिच्याशी बोलले, कारण व्हिडिओ कॉल क करायचं असताना त्यांचं टाईम माझा टाईम ॲडजस्ट करून आम्ही व्हिडिओ कॉल करतो, कुणाचंही असू दे, कारण तिच्याकडे छोटा मुलगा आहे, ते मला वाटतं I think दीड दोन वर्षाचा आहे. ती बरेचसे ड्रेसेस शिवून घेतले, आता नऊवारी आणि ब्लाऊज. तर ते कधी दिले ती स्टोरी तुम्ही ऐकलं तर तुम्ही बोलतील असेही व्यवहार असतात आमचे, ते सविस्तर मी सांगेन. आणि जॅकेट शिवायचे आहेत.
तर मग शूट करतानाच तिचा फोन आला. मी फोन पटकन कलेक्ट करते. ज्यांची ऑर्डर असते त्यांचं तर आवर्जून करतेच करते, किंवा फायनल झालं तरी काही असेल तर त्यांना क्लिअर केल्याशिवाय मी पुढचं काम करत नाही. कारण ते ड्रेस पाहिलं किंवा साडी पाहिलं किंवा जॅकेट असू दे, कुर्ती असू दे, साडीचं ड्रेस असू दे, पैसे वसूल असं त्यांना वाटलं पाहिजे आणि समाधान वाटलं पाहिजे, तरच मला ते बरं वाटतं. ह्या दोन्ही साड्या तुम्ही पाहिल्या, भारी वाटलं. हीच साडी पण आवडली, ही पण आवडली. आणि ही जी आहे ॲज युजल मी तुम्हाला बऱ्याचदा दाखवले, वजनाला जास्त आहे. ही पहा, ही पण शाही मस्तानी. बऱ्याच व्हिडिओमध्ये ही तुम्हाला साडी दिसली असेल, कारण ह्या बनारसीमध्ये एक शिवलं की परत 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 पॅटर्न आणि तेच डिझाईन त्यांना आवडतात. कारण मी ज्यांची शिवून देते तिथं फोटो बिटो काढत काढतात ते आणि कस्टमरला दाखवतात. शिवलेल्या साडीचा गेटअप पाहिले की त्यांना ती साडी आवडते. तर ही आहे, ही तर खूपच सुंदर दिसते. आई ग, अशा साड्या अशा साड्या या लागल्यात ना शिवायला. यावेळेसचा गणपती भारी आहे आमचा. हे बघा बनारसी आलं, ह्या मस्त साडी दिसते. अख्खी ओव्हरऑल पदराच्या बाजूला हे असं भरलेलं असतं आणि हे असं आतमध्ये हे सगळे बुट्ट्या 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 आहेत. तर ही अशी आहे. आणि आता ह्या शिवायचेच आहेत, तर मी घडी मोडले तर शिवून घेते. ह्या साडीचं काय पॅटर्न आहे एक मिनिट बघते. शाही मस्तानी. ह्या सगळ्या हरतालिकेसाठी साड्या आहेत माझ्या डेटप्रमाणे बघायला गेलं तर, कारण हरतालिका सहा तारखेला आहे आणि साड्या आत्ता म्हणजे आलेत तर शिवायला. तर ह्याच्यावरचे ब्लाऊज नसतात. खूप जण विचारतात ब्लाऊज का नसतात, नाही माहिती काय देत नाहीत किंवा विचारलं पण नाही. ब्लाऊजचं थोडंसं झंझट असतं ना, ते लोक मॅचिंग शिवून घेत असतील. पण आता साडी कटिंग करेपर्यंत एक साडी कटिंग करायची तीच ओपन करते आणि ही साडी घडी करते. अशी अस्ताव्यस्त ठेवत नाही, कारण घुड्या पडतात आणि साडीची फिनिशिंग खूप हे होते. इस्त्री ते करताना आम्हाला जड जातं. इस्त्रीवाला करणारा असला तरी तोही माणूसच आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी थोडंसं लक्ष देऊन करते. असं घडी मोडून शक्यतो मी ठेवतच नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला मी साड्या दाखवल्या. एक म्हण म्हणत असे रोजचे चार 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 साड्या ज्यांच्याकडून हे केले त्यांच्याकडे लागले तर रेग्युलर असतात ते दोन तीन असतात. आणि एक दोघी भेटल्या मला शिलाईसाठी बिचाऱ्या, तर त्यांना चांगली येते शिवायला, फिनिशिंग पाहिलं मी त्यांना, तर ते एक मला मदत झालं. त्यामुळे आजही ऑर्डर आली तरी आम्ही गौरी गण गौरीला गणपतीला एका दिवसात साड्या तयार करतो. कारण पाच सहा जण आहेत, काही केलं तर तीन तरी साड्या एक जणी शिवू शकतात, नवीन असल्या तरी, ज्या प्रॅक्टिस केलेल्या आहेत. नवीन असेल तर एखादी शिवते, माझ्या मी शिवले तरी मी चार शिवू शकते, पण बाकीचे ऑर्डर हे ह्याच्यात त्याच्यात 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 मला हे होत नाही. पण कधी तसं असेल तर फोन बंद ठेवून देते चक्क, मी सहा ते आठमध्येच असं टायमिंग दिलेलं असतं आणि हे अगदी कामं करून घेते, कारण ऑर्डर पूर्ण करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, बाकी गोष्टी नंतर आहे. तर आत्ता ही साडी मी घडी करते आणि ती शिवायला घेते. खूप सुंदर दिसणार आहेत. ॲक्च्युली फोटो भेटायला हवं यार, ज्यांच्या साड्या शिवते नाही भेटत, पण काय करायचं आपण. आणि ह्या साड्या बऱ्याच जणांकडे सेम सेम असतात, कारण निघाल्या तर साड्या मार्केटमध्ये एकसारख्याच असतात. खूप जणांना वाटतंय ताई हे तुम्ही साडी शिवले ना, ही मी शिवून घेतले, हे तुमच्याकडून आलेले का, असं मला बऱ्याचदा विचारण्यात येतं. मी काय सांगू शकत नाही, कारण शिवण हे लक्षात पण राहणार नाही, कारण रोजच्या एवढ्या साड्या शिवतो. तर चालेल, तर तुम्हाला मी सगळ्या साड्या दाखवले. खास हरतालिकेसाठी हे ऑर्डर आहेत. तर हरतालिकेच्या दिवशी सगळे छान तयार होतात. आपले पारंपरिक ज्या साड्या आहेत आजीच्या विजीच्या नऊवाऱ्या, ते आपण नेसतो शक्यतो. पण आता ते नाहीच आहे, वेळ नाहीच आहे. जॉब करणार असतील तर असं रेडी साड्या शिवून घेतलेल्या छान वाटतात आणि तो आपला कार्यक्रम होतो, खूप वेळ वाचतो. कारण तुम्ही हे साडी घालायला एक दोन मिनिट फक्त नाडी बांधायचं आणि पदर सेट करायचा, आणि ओरिजिनल तुम्ही जे साडी नेसता त्याला चांगलं तास दीड तास जातं. आणि त्यात मेन होतं ते वॉशरूमला जायचा तो सगळ्यात मोठा गोंधळ, कारण साडी ती सोडा सोडली की परत आपल्याला पिनअप करता येत नाही. त्यामुळं मला वाटतं रेडी साड्यांचं खूप म्हणजे खूप मागणी आहे. तर साड्या कशा वाटल्या नक्की सांगा. तुम्हाला कुठल्याही साड्या आवडल्या असतील तर स्क्रीनशॉट काढून माझा जो नंबर आहे nine four double two triple six five थ्रीवरती message करा, तुम्हाला साड्या भेटतील आणि त्या तुमच्या बजेटनुसार. तर चालेल, आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.